आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजातर्फे रत्नागिरी येथे काढण्यात आलेल्या वारीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
सकल हिंदू समाजातर्फे आषाढी एकादशी निमित्त रत्नागिरी शहरातील शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर म्हणजेच मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर पर्यंत काढण्यात आलेल्या वारीमध्ये शहर आणि ग्रामीण भागातील हिंदू बंधू भगिनी आणि मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलानी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझा नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे नदी भरली चंद्रभागा, तू अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा, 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 नदी भरली चंद्रभागा. कराची अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलानी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझा नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साया विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई गजर हा घुमला. दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. पंढरीच्या विठ्ठला भेट एकदा मला.
आणि आता पाहूया या आषाढी एकादशी निमित्त रत्नागिरी शहरात सकल हिंदू मुस्लिम समाजातर्फे काढण्यात आलेल्या वारीची एक झलक खास KOKAN 24 TAAS NEWS चॅनलच्या दर्शकांसाठी.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
काख करीती त्यांचा पांढरा रंग, विटेवरी उभारी त्याचा सावळा रंग. गळा भारा तुळशी हार, गळा भारा तुळशी हार, गळा भारा तुळशी हार, त्याचा हिरवा रंग.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.